चंदन कस्तुरी आ.
हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर रोज ब्लॉगमध्ये नवीन काय याची सगळ्याच मैत्रिणींना आतुरता लागलेली असते. तर पाहूयात आजच्या ब्लॉगमध्ये नवीन काय आहे. त्या अगोदर ही मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत भाजी आम्ही बनवलेली आहे. तर ती कुठे बनवली? आपल्या जंगल विलाज रेसिपीजमध्ये. टोमॅटो सध्या खूप महाग झालेले आहे. टोमॅटोचा वापर न करता ही ग्रेव्ही कशी बनवायची ती जंगल विलाज रेसिपीजमध्ये आम्ही व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ज्यांना माहीत नाही त्यांनी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जंगल विला रेसिपीजला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला तिथे आमच्या गावठी रेसिपीज पाहायला मिळतील. तर या ग्रेव्हीपासून तुम्ही कुठलीही भाजी बनवू शकता. तर कालच्या व्हिडिओमध्ये जसं की आम्ही म्हटलं होतं की उतवळीची भाजी बनवलेली आहे, तर बऱ्याच ताईंच्या त्यावरती कमेंट्स आल्या की ते उतवळीची भाजी म्हणजे काय आम्हाला माहीत नाही, तर ते थोडंसं सांगा. तर ही ॲक्च्युली भाजी कालच बनवली होती, पण काल व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळं ॲड करायला काही जमलं नाही बऱ्याचशा गोष्टी, त्याच्यामुळं आजच्या व्हिडिओमध्ये ॲड केलेल्या आहेत. तर पुढं तुम्हाला सांगते की उतवळीची भाजी म्हणजे काय. तर सिंपल तेलामध्ये थोडासा कांदा टाकलेला आहे, हिरवी मिरची टाकलेली आहे. आता सध्या मी तीच भाजी बनवत आहे, म्हणजे ही भाजी मी कालच बनवलेली आहे, पण काही कारणास्तव ती काल ॲड झाली नाही, व्हिडिओ खूप मोठा झाला असता त्यामुळे. तर कांदा छान असा परतला की यामध्ये मग थोडंसं आपल्याला एक बारीक चिरलेलं टोमॅटो घालून घ्यायचं. तर टोमॅटो इथं परत आहे. तर उतवळी म्हणजे काय, आता मटकी तर सगळ्यांनाच माहीत आहे. मटकी आपण भिजायला घालून तिला मोड असतो, तसाच एक प्रकार आहे. आता ते प्रत्येकाला मला असं वाटतं माहीतच असेल. तर कसं असतं ना, गाव बदललं की भाषासुद्धा थोडीशी चेंज होते. तर आमच्या भाषेत त्याला उतवळी म्हणतात, तुमच्या भाषेत काय म्हणतात ते मला सांगताच येणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही पाहिल्याच्या नंतर कमेंट नक्की करा की ताई याला हे म्हणतात. तर हे पहा, हे आहे, याला आम्ही उतवळी म्हणतो. तर मटकीसारखं हुलगासुद्धा म्हणतात याला. तर मटकीसारखं याला भिजायला घालायचं आणि दुसऱ्या दिवशी कपड्यामध्ये बांधून ठेवायचं मोड आणण्यासाठी. तर उतवळी हा गावठी शब्द आहे आणि हुलगा म्हणजे हुलगा सुद्धा म्हणतात सिटीतील लोक, पण गावात आम्ही शेतामध्ये वगैरे पेरतो तर त्यावेळेस याला बरीचशी जे जुनी लोक आहेत आमचे अक्का बाबा तर त्याला उतवळीच म्हणतात. उतवळीचं कढण असं याला म्हणलं जातं. तर सिंपल लाल तिखट टाकलेलं आहे आणि मीठ टाकून सिंपल अशी भाजी बनवलेली आहे. खायला तितकीच पौष्टिक, खूप छान लागते ही भाजी. कोरडी जरी बनवली तरी मस्त लागते. त्यानंतर काही ताईंच्या कमेंट्स आलत्या की ताई पिठाच्या गिरणीची किंमत काय आहे, तर अठरा हजार रुपयाला आम्ही ती गिरण घेतली. दहा हजार रुपये आठ हजार रुपयापासून स्टार्ट आहे, पण जशी आपण घेऊ तशी आहे, मटेरियलवरती डिपेंड आहे. तर आम्हाला आवडली ती गिरण आणि खरंच चपात्या खूप छान येतात त्याच्यात, भाकरीसुद्धा. जसं की मी ऐकलं होतं की चपात्या अशा गिरणींमध्ये कडक येतात, प तर अजिबात नाही, तसं एकदम मस्त चपात्या आलेल्या आहेत. जसे की काल आम्ही बनवल्या तर असं काहीच जाणवलं नाही की घरचे जे छोटा छोटी गिरण आहे त्याच्यामधनं काढलेल्या आहेत. तर बऱ्याच जणांच्या तोंडून ऐकलं होतं की छोट्या गिरणींमध्ये चपात्या कडक होतात, पण अजिबात तसा काहीच अनुभव आला नाही. एकदम मस्त अशा रेग्युलर जशा चपात्या होतात तशा चपात्या या गिरणीमध्ये आम्हाला जाणवल्या. त्याच्यानंतर आणखी एक कमेंट की जी रासबेरी काल दाखवली होती, बऱ्याच ताई त्याच्यावरती बऱ्याच कमेंट झाल्या की ताई त्याला तुती म्हणतात, रासबेरी नाही. तर जसं की मी अगोदर म्हटलं, गाव बदललं की थोडीशी भाषा, थोडेसे शब्दसुद्धा बदलतात. तर मी लहानपणापासून जसं मी ऐकलंय तर त्याला आम्ही रासबेरीच म्हणतो. आता प्रत्येकाचं काय म्हणतात ना ते शब्द, भाषा वेगळी, तर कुणी काही म्हणू शकतं. लहानपणापासून जे आपल्या कानावरती पडले आपल्या तोंडाला तेच येणार. त्यानंतर काळ्या रंगाचे कपडे घालू नका अशा बऱ्याच ताई म्हटल्या. तर हो, मंदिरात जाताना काळ्या रंगाचे कपडे घालत नाही शक्यतो. त्या दिवशी ती नेव्ही ब्लू कलरची साडी होती स्वातीच्या अंगावरती, पण बऱ्याच ताईंना असं वाटलं व्हिडिओमध्ये आभाळ थोडंसं आलेलं होतं की ते काळा कलर आहे. तर कलर कुठला वाईट नसतो, पण हो मंदिरात गेल्याच्या नंतर नाही घालत, आम्ही पण नाही घालत काळा रंग कधी, असा एरवी घालतो पण मंदिरात जायच्या वेळेस नाही घालत. तर आठ दिवसात एकदा मुलांना हे असे चॉकलेट वगैरे हे घेऊन येत असतात बाहेरचं, सॅटर्डेला किंवा संडेला किंवा कधी मध्येही त्यांना वाटलं, शक्यतो सॅटर्डेलाच आणतात, पण आजकाल थोडंसं मध्ये आणलंय. तर मुलं पण खुश होतात त्यांच्या आवडीचं आणल्याच्या नंतर काही ना काही घेऊन येत असतात हप्त्यातनं एकदा. रोज मी आणू देत नाही, कारण हे बाहेरचं खाल्लेलं अजिबात म्हणजे रुद्रला तर अजिबात सूट करत नाही, खाल्लं की दुसऱ्या दिवशी पोट दुखतं. पण कधीतरी मुलांना पण चेंज असं पाहिजे, त्याच्यामुळे हप्त्यातनं एकदाच ही अशी सांगून ठेवलेलं आहे घरात की हप्त्यातनं एकदाच काय आणायचं ते आणायचं, मध्ये आधी अजिबात नाही चॉकलेट काय असतील ते. आणि मध्ये आधी आणलं तरी ना जर तरी पण आम्ही स्वातीन मी काय करत असतो की लपून ठेवत असतो. मग मध्ये कधीतरी ध्रुवला नादी लावायला किंवा कुठल्या गोष्टीचं लालच द्यायला अभ्यासाला वगैरे असं त्याला देत असतो तो आम्ही. म्हणजे थोडक्यात हे काम कर किंवा एवढं लिही मग तुला मी रिश्वत म्हणून हे चॉकलेट देणार, असं ध्रुवच्या आणि रुद्राच्या बाबतीत आम्ही करत असतो. आर्यनला तर कळतं आता, तो काही जास्त त्याला इतकं म्हणजे हे नाही करावं लागत, पण हे दोघं खूप बदमाश आहेत. हे प्रत्येक काम म्हणजे ध्रुवला तर सवयच लागलेली आहे, दोन पेज लिही मग तुला एक चॉकलेट असं काहीतरी त्याला रिश्वत आम्हाला द्यावं लागती. म्हणजे रोज नाही, कधी कधी त्याला कंटाळा आला ना तर मग अशी काहीतरी आयडिया लावून त्याच्याकडनं अभ्यास करून घ्यावा लागतो, तरच तो ऐकतो. नाहीतर मग कंटाळा ज्या दिवशी आलेला असला ना त्या दिवशी किती काही केलं तरी तो नाहीच ऐकत. तर एका ताईंनी खूप छान असं एक सांगितलेलं आहे की चिमणी का साफ करण्यासाठी, किचनमधली जी चिमणी आहे तिचं तेलकटपणा किंवा मग तेलकट भांडी वगैरे साफ करण्यासाठी त्यांनी एका लिक्विडचं नाव सांगितलेलं आहे.
तर ज्यावेळेस मी ते म्हणजे आणन मार्केटमधनं किंवा म्हणा ऑनलाईन म्हणा, तर त्यावेळेस आपण पाहूयात की त्यांनी तेलकट भांडे आणि चिमणी साफ होती का. तर तोपर्यंत काय सध्या आता तुम्हाला मी त्याचं नाव वगैरे सांगत नाही, आणल्याच्या नंतरच आपण पाहूयात की त्याचं काय आहे ते रिझल्ट. त्यानंतर एका ताईंनी असं सुद्धा सांगितलं की चपाती मऊ होण्यासाठी त्याच्यामध्ये सोयाबीन आणि थोडेसे मेथीदाणे टाका, चपाती खूप मऊ आणि लुसलुशीत होते. आणि खरं तर मेथी मेथीदाणा म्हणजे मेथी खाल्लेली सुद्धा चांगली असते, भाजीसुद्धा आणि मेथीदाणासुद्धा केसांसाठी तर मेथी खूप अशी हेल्दी आहे. तर तशी तर आपल्याच्याने मेथी मेथीदाणा खाल्ला जात नाही किंवा रात्रीचं जर एक चमचा भर एक ग्लासमध्ये पाण्यामध्ये जर मेथीदाणा टाकला आणि सकाळी जर ते पिलं तर खूप चांगलं असतं, पण आपल्याच्याने ते खाल्लं जातं का? नाही जात. तर असं चपातीद्वारा आपण खाऊ शकतो. तर खूप छान अशी आयडिया आहे. म्हणजे थोडक्यात मल्टीग्रेन जो आटा असतो तो सुद्धा आपण करू शकतो, थोडं थोडं डाळीसुद्धा त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. पुन्हा जे गव्हाचे जे सत्तू असतात ते सुद्धा आपण चपातीच्या पिठामध्ये आणून दळून आणू शकतो थोडक्यात. तर ते खाल्लेलं सुद्धा चांगलं असतं. आणि त्याच्यामध्ये सोयाबीनसुद्धा काही लोक टाकतात. तर जो मल्टीग्रेनचा आटा असतो आपण विकत जो आणतो वेट लॉससाठी वगैरे जो मल्टीग्रेनचा आटा यूज होतो ना, तर त्याच्यामध्ये सोयाबीनचं सुद्धा प्रमाण असतं. तर घरीसुद्धा आपण असं हे सगळं मिक्स करून ते पीठ बनवू शकतो. तर मला असं वाटतं एखाद पाच किलो पीठ आहे ना वेट लॉससाठी माझा विचार चाललाय बनवून ठेवायचा, कारण थायरॉईडमुळं मला सुद्धा माझं एक दोन K G weight put on वाटतंय. नॉर्मलच आहे थायरॉईड, तरी पण आत्ता जर काळजी नाही घेतली तर नंतर पुढं वाढू शकतं. तर एक टॅबलेट तर मी सध्या घेतेच, पण तरीसुद्धा आपण खाण्यापिण्यातनं तरी जरी काळजी केली तर लवकर कवर होतोय कुठलीही आजार म्हणा, कुठलीही बिमारी म्हणा. तर गिरणीचा पूर्ण व्हिडिओ दाखवा अशी एका ताईंची कमेंट चालती, तर जे जितकं पॉसिबल होईल शक्य झालं तर आम्ही उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये गिरणीचा पूर्ण व्हिडिओसुद्धा दाखवू. तर चला तुमच्याशी गप्पा मारता मारता सगळा भाजीपाला फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा झालेला आहे. तर त्यानंतर पुढची कमेंट्स एक अशी होती की ध्रुव किती वर्षाचा आहे? तर ध्रुव पाच वर्षाचा आता सध्या झालेला आहे. आणि तुमचे मुलं कुठल्या पॅटर्ननी म्हणजे C B S E pattern आहे की स्टेट बोर्ड आहे? तर आमची तिन्ही मुलं सी बी एस ई पॅटर्ननी शिकतात. तर सी बी एस ई पॅटर्ननी का शिकतात? स्टेट बोर्ड आणि सी बी एस ई पॅटर्नमध्ये काय फरक आहे किंवा मग त्याचा सी बी एस ई पॅटर्नचे पुढं काय फायदे आहेत? तर उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगू नक्कीच. पुन्हा एका ताईंना अशी कमेंट्स केली होती की कमेंट केली होती की वांगासाठी जो काल आपण साबण बनवला होता, ज्या ताईंनी पाहिला नसेल तर कालचा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर तो साबण वांगासाठी चालेल का? तर ताई त्याबद्दल मला इतकं काही सांगता येणार नाही वांगासाठी चालेल का नाही, कारण त्याचा अनुभव नाही. तुम्ही ट्राय करून पाहू शकता, कारण तो पूर्णपणे आपण हर्बल म्हणजे होममेड बनवलेला आहे, त्याचा काही साईड इफेक्ट होणार नाहीत. तुम्ही ट्राय करून पाहिलं, तुम्हाला रिझल्ट आला तर आमच्याशी सुद्धा नक्की शेअर करा. तर इथं शेंगा उकडता उकडायच्या अगोदर मीठ आणि हळद टाकलेली आहे. मिठाने आणि हळदीच्या पाण्याने मस्त अशी टेस्ट येते. उपवासाला नाही खायचे त्याच्यामुळे इथं थोडीशी हळद ॲड केली आहे मी. आता याच्या तीन शिट्ट्या झाल्या की छान अशा शेंगा खाण्यासाठी तयार होतील. हळदीने एक छान अशी टेस्ट येते.
सकाळ सकाळ टाकल्यात शेंगा उकडायला. तर हे शेंगा आहे ना आषाढी एकादशीच्या उरलेल्या होत्या, तर तेच म्हणलं आता टाकून द्यावा, कारण बुरशी लागायला लागली होती त्याला थोडी थोडी एकाच दिवसात, कारण पावसाळा पावसाळ्याचा सीझन आहे, त्याच्यामुळं काय कशाला पण लगेच लगेच फंगल्स लागते. आषाढी एका दिवशीच्या दिवशी आपण म्हणतो उपवास उपवास, पण नेमकं त्याच दिवशी घरामध्ये एवढं सगळं फराळाचं येतं ना आमचं. तर त्या दिवशी दाजींनी एवढं राजगिऱ्याचे लाडू, खजूर, परत म्हणजे आपण म्हणतो उपवास आणि कमी जेवायचं, उपवास कशाला म्हणतात, तर नेमकं त्याच दिवशी आपण खरं सगळं फळे हे सगळं काही तेच आणून सगळं घरामध्ये म्हणजे जास्त प्रमाणात खाल्लं जातं. तर परवाच्या व्हिडिओला तुमचं खूप सारं प्रेम, खूप सारे आशीर्वाद आले. तर ध्रुवला आपण केलं होतं वारकरी, तर त्याला म्हणजे भरपूर जणांच्या कमेंट्स आले की ताई वारकऱ्याची दिष्ट काढा, वारकरी खूप क्यूट दिसतोय. तर काढली, कालच दिष्ट काढली. तर खूप भारी वाटतं तुमची एवढी काळजी आपुलकी पाहून. तर आज गेलाय ध्रुव स्कूलमध्ये. आज काय जायचा साहेबांचा मूड नव्हता, नको म्हणत होता आज स्कूलला जायचंच नाही, कारण सकाळ सकाळ पाऊस पण येत होता आणि इथून आजपर्यंत तीन किलोमीटर गाडीवर सोडवायला जावं लागतं त्याला. त्याच्यामुळं मग दाजी हे सगळेच म्हणायला लागले की नको त्याला आज राहू देत, आज रडतोय पण लई काय पता नाही काय झालं त्याला, अचानकच रडायला लागला, म्हणला मला जायचंच नाही. पण मी ताई आणि माझं म्हणणं होतं की अजिबात नाही, त्याला एक दिवस घरी ठेवलं ना की मग तो काय करतो की दुसऱ्या दिवशी मग लगेच मुलं कंटाळतात, मग असंच लाड लाड्या लाड्या मग एक दिवस घरी ठेवला का दुसऱ्या दिवशी नकोच म्हणतो जायला. मग बळजबरी पाठवलं आणि मग फोर व्हीलरमध्ये सोडलं त्याला, गेल्या आता स्कूलमध्ये. आणि मग सगळ्यांचे नाश्ते वगैरे आता झाले आणि आमचं मात्र मग डेलीचं आमचं जे रुटीन आहे ते तर चालूच आहे आपलं. तर ताई वरची क्लिनिंग करीती, तर हे पा ताई पण आली खाली, ताईची वरची सगळी क्लिनिंग झाली आणि माझी खालची झाली. तर आज आहे ना फर्निचर साफ करायला घे घ्यायचं होतं आम्हाला. तर वीस पंचवीस दिवसातून असं फर्निचर आम्ही साफ करत असतो, जे नाही करून असं चकचक करीन आणि चमक मारीन. तर कशा पद्धतीने आम्ही साफ करतो तेच आज तुमच्यासोबत शेअर करायचंय. तर इकडे ताईची चाललेली तयारी, तेच लिक्विड करायची आणि त्याच्यानंतर मग दोघी दोघी सगळं वरचं खालचं सगळं पटपट पटपट साफ करून घ्यायचं.
तर एक अर्ध्या तासात साफ होऊन जातं, अर्धा पाऊण तास पण नाही लागत.
हा
पटपट मी लिक्विड मारते, हे पुसून घेते, पटकन होतं. तर इथं एका स्प्रे बॉटलमध्ये नॉर्मल पाणी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये ना आता एक चमचा भर मी निरमा ऍड करणार आहे.
हम्म
तर एक चमचा भर निरमा ऍड केल्याच्या नंतर याच्यामध्ये ना एक छोटा चमचा भर मी ना सोडा ऍड करते. सोड्याने ना आपल्या फर्निचरवर मस्त अशी एक चमक येते. कुणी कुणी व्हिनेगर टाकून पण करतं, पण आम्ही नाही टाकत, एवढ्याच दोन वस्तू टाकतो आम्ही. व्हिनेगरने पण म्हणजे असं क्लीन शाईन मारतं, क्लीन दिसतं व्हिनेगरने सुद्धा.
हम्म
तर इथं आपलं सोल्युशन रेडी आहे फर्निचर चमकवण्यासाठी. अगदी सेकंदामध्ये रेडी होतं. सगळ्या फर्निचरवरती मारून आता मस्त कपडा मारून घ्यायचा. फर्निचर अगदी पहिल्यापेक्षा छान असं चमकतं, कसले तेलकट वगैरे डाग असले तरी पण निघतात.
हा हा आणि आपलं वॉशिंग पावडर म्हणजे निरमा आहे तर माहिती किती आता भांडे जरी जास्त जर तेलकट असले ना आणि थोडं निरमाच्या पाण्याने जरी धुतले ना तरी पण चकचक निघतात एवढे.
लिक्विड लिक्विड टाकलं तरी चालेल, पण आमचं नेमकं लिक्विड संपलंय म्हणून मग मी निरमा यूज केला.
हम्म
निरमा किंवा लिक्विड दोन्हीतले दोन, निरमा किंवा लिक्विड दोन्हीतनं एक काही जरी यूज केलं तरी पण छान असं निघतं.
तर चल स्वाती, घे कपडा आता.
तर हा घेऊ करून, कारण आता सगळं बाकीचं सगळं घरातलं डेली जे रुटीन आहे ते सगळं आवरलंय आणि जे एक्स्ट्राचे जे कामं असतात ना हे आम्ही सगळं आवरल्याच्या नंतरच घेत असतो. कारण मध्येच घेतलं ना मग ते कामाला उशीर झाला का लय चिडचिड होतं, असं वेगळंच वाटतं ते, मन नाही लागत, असं चिडचिडपणा वाढतो सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे आपले जे रोजचे काम आहेत ते पहिले आवरायचे आणि मग एक्स्ट्राचे कामं करायचे, हेच आमचं दोघींचं ठरलेलं आहे. चला आता घेऊ करून.
हा, तर सगळीकडे हा स्प्रे मारून आहे ना एक कॉटनच्या कपड्यांनी मी आता पुसून घेते. जिथे जिथे थोडेसे आपल्याला तेलकट वगैरे डाग वाटतात तिथं जे सॉफ्ट स्क्रबर असतं त्याने हलक्या हाताने घासून घेतलं तरी चालेल. तर फर्निचर थोडंसं टाईम टू टाईम आपण क्लीन करत राहिलं की त्याची चमक जात नाही आणि डाग वगैरे जास्त पडत नाही.
ताईची चाललेली क्लिनिंग. तर त्याच्या अगोदर एक कमेंटचं उत्तर द्यायचं होतं की दोन तीन दिवसापूर्वी एक कमेंट आली होती एका ताईंची की ताई तुम्ही जे देवघर आहे तर ते हॉलमध्ये का ठेवलंय? तर त्याचं कारण असं आहे की अगोदर ज्यावेळेस हे घर बांधलं तर हे घर म्हणजे सगळ्या भिंती वगैरे उभा राहिल्या, सगळं झालं, स्लॅब वगैरे पडला आणि मग त्याच्यानंतर आम्हाला दोघी आमचा प्लॅन झाला दोघींचा की इथंच राहायचं म्हणून. नाहीतर मग अगोदर आमचं जे आता जुन्या घरचं काम चालू आहे तिथं आम्हाला घर बांधायचं होतं आणि तिथं राहायचं होतं. पण हे घर झाल्याच्या नंतर आम्हाला हे वातावरण ते सगळं पाहून म्हणजे ताईला आणि मला वाटलं की नाही इथंच राहायचं आपल्याला. मग आम्ही दोघींनी डिसाईड केलं आणि दाजींना म्हणलो की आपण इथंच राहू म्हणून, नाही का. आणि त्या त्याच्यामुळे अगोदर हे ऑफिस होतं तर ऑफिसच्या हिशोबाने म्हणजे हे सगळं बांधकाम चाललं होतं.
ऑफिस ऑफिस गेस्ट हाऊस असं सगळं चाललं होतं त्यांचं, बाहेरचे कोणी क्लायंट वगैरे आल्याच्या नंतर इथं स्टे करण्यासाठी. तर मग सगळं झालं आणि त्यावेळेस मी उडीसाला होते आणि ही सुद्धा तिकडे होती राजू बरोबर. हा, तर ज्यावेळेस मी सुट्टी आली मी पाहिलं हे सगळं उभं राहिलं होतं, भिंती वगैरे स्लॅब पण पडला होता.
उधमपूरला होते मी त्यावेळेस.
तर मग मी यांना म्हणलं आपण एक काम करू, असू द्या छोटं तर छोटं म्हणलं, काही नाही तीन बेडरूम तर आहेत म्हणलं नाही का, पण आपण इथंच राहूयात, फ्युचरमध्ये पाहता येईल आणि तिकडे तुम्ही ऑफिस करा त्यांना म्हणलं. तर मग नाही हा नाही हा करता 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 बरेच दिवस असे गेले कसं तरी ह्यांना ॲग्री केलं आम्ही, कारण हे थोडंसं आउटसाईडला आहे. आमचं जे पहिलं होतं ते अगदी रोडवर आहे, हा रस्त्याच्या कडेलाच होतं आणि हे थोडंसं आतमध्ये आहे डोंगराच्या साईडला.
हा, रस्त्याच्या कडालाच होतं लगेच.
पण आमच्या दोघींची खूप इच्छा झाली की नाही म्हटलं, मग स्वातीला पण म्हणलं की नाही आपण ह्यांना सांगू की इथंच राहायचं म्हणून. मग त्या हिशोबाने आम्ही फर्निचर वगैरे काय असेल तिथनं पुढं मग काम करायला सुरुवात केली. पण आता सगळं उभं राहिल्याच्या नंतर मग देवघराचं प्लॅनिंग कुठं करायचं काय असं म्हणून मग आम्ही इथं केलं. आता विचार करण्याच्या याच्यावर आहे कोण कसा विचार करतं. हो खरं तर देवघर सेपरेटच असावं, पण आता मुंबईमध्ये किंवा मग बरेचसे लोक आहेत की त्यांना एक एकच रूम आहेत, त्यांच्यासारख्या लोकांनी काय करायचं देवाला आमच्यामध्ये तरी आम्हाला तरी म्हणजे असं वाटतं, राग नका मानून, भोळी भक्ती महत्वाची आहे, बाकी जागा किंवा सेपरेट रूम देव असं म्हणत नाही की मला सेपरेटच हे करा.
हो हो हम्म.
आता ज्याचे ज्याचे लोक आजकाल मोठमोठे घरं बांधतायत तर देवाला सेपरेट रूम करतात. आम्ही सुद्धा केलं असतं, आमचं जर अगोदर प्लॅनिंग असतं ना
हो नक्कीच केला असता.
पण आता झालं एक आणि नंतर तर आपण किचनमध्ये काही करू शकत नाही, तोडफोड करू शकत नाही.
नक्कीच केला असता.
आणि खूप म्हणजे उलट भारी आहे की हॉलमध्ये देवघर आहे, आम्हाला खूप भारी वाटतं की बाहेरून जे पण येते तर त्यांची नजर पहिले आपल्या देवघरावर पडती आणि जे पण निगेटिव्हिटी आहे ती तिथंच थांबती. म्हणजे चांगलं वाटतं, एक फ्रेश वाटतं घरात कुणी आल्याच्या नंतर देवघर बघितल्या बघितल्या आणि आम्हाला पण स्पेशली चांगलं वाटतं.
आता ते जे स्टोर रूम आहे तिथं आमचा विचार चालला होता, पण मग दिशा म्हटले त्या दिशेला नसावा, ब्राह्मण काका पण म्हटले, मग म्हणलं नको असू द्या ठीक आहे इथंच.
हम्म.
हा सगळा मोठा हॉलच होता. हा जे किचन आहे ना ते सगळं हॉलमध्ये इन्व्हॉल्व होतं. तर
आणि त्याच्यानंतर परत एक दुसरी कमेंट की तुम्ही देवघरामध्ये जो मंगल कलश आहे तर तो कंटिन्यू असतो का तुमचा? तर हो, कंटिन्यू असतो आमचा, कारण कुलदेवतेचा कलश मंदिरामध्ये घरातल्या देवाऱ्यामध्ये सगळेच ठेवतात. तर अगोदर नव्हतं ठेवत आम्ही, कारण आम्हालाच माहिती नव्हती, आमच्या अक्काला सुद्धा माहित नव्हतं. पण आता समजलंय, मग तेव्हापासून आम्ही मी कंटिन्यू म्हणजे देवाऱ्यामध्ये आम्ही ठेवत असतो मंगल कलश.
दुसरी गोष्ट अजून एका कमेंटचं उत्तर की काही ताईंनी असं पण कमेंट्स केल्या त्या की तुम्ही इतकं मोठा जंगल विला बांधला पण अक्कान बाबांसाठी रूम नाही बांधला, तर त्याची तीच तीच हे आहे की इथं आमचा राहायचा प्लॅनिंगच नव्हता.
कहाणी ती घराची.
आता हा सगळा एक हॉल होता पूर्ण, खाली एक रूम होता फक्त.
हा
ते रूम जो होता तो यांचा म्हणजे सिटिंग ऑफिस होतं, तिथं बसण्यासाठी त्यांनी ऑफिस केलं होतं.
हो.
आणि वरचे जे दोन रूम आहेत ते त्यांनी गेस्टसाठी केलेले होते. तर त्या हिशोबाने आम्ही ते बांधलं होतं. हा हॉल आता समजा कुणी आलं मीटिंग वगैरे काय असेल ते इथं होती. त्याच्यानंतर तिथं त्यांचं ऑफिसच्या हिशोबाने त्यांनी तो रूम केला होता मोठा, आणि पुढ वरती दोन बेडरूम गेस्ट कुणी आल्याच्या नंतर.
हम्म.
तर असं प्लॅनिंग मध्ये असल्या असल्याच्या नंतर आम्ही असं म्हणजे पकडलंच नाही की बेडरूमच्या हिशोबाने. पण मग नंतर आमचं ठरल्याच्या नंतर मग म्हणलं असू द्यात ते बा अक्का बाबा मुलांच्या रूम मध्ये असतात आणि मुलं तरी कुठं आता आर्यन दहावी झाली की बाहेर जाणार, रुद्र ध्रुव त्याच्या रूम मध्ये एक दोन तीन वर्षांनी शिफ्ट होणार, तो सुद्धा बाहेर जाणार, मुलांचा रूम मोकळाच राहणार कधीतरी आल्याच्या नंतर.
हो
आणि राहिलाच प्रश्न तर आमची इकडं जागा आहे, इकडं जागा आहे, पाठीमागं आहे, आम्ही कधी पण उभा करू शकतो, रूमचा काही हे नाही. पण असं एक ही असं वाटतं की सगळ्यांना वेगळ्या वेगळ्या रूम मध्ये झोपूस तर ना मुलांपाशी पण कोणतरी पाहिजे, लक्ष राहतं,
हो, लक्ष राहतं एक. आणि मोठे माणसं असल्यानंतर म्हणजे त्यांना पण मुलांना पण करमणूक होती, मुलं काय करतात, अभ्यास करतात का मोबाईल करतात, भीती राहते एक प्रकारची.
भीती राहते मुलांना एक
आणि दुसरं ते दुसरं काहीच कारण नव्हतं. आणि सगळं घर बांधल्याच्या नंतर मग आम्ही विचार करत होतो की कुठं करावा कुठं करावा, पण मागं म्हणलं की हाय तेच ठीक राहिलं.
लुक थोडासा हा आहे तेच ठेवा हे म्हणत होते अजून आपण काढूयात दोन, पण आम्हीच म्हटलं नाही आता सध्या राहू द्या तुम्ही, आपण नंतर पाहूयात काय करायचं ते, मुलं मोठे झाल्याच्या नंतर त्यांचे लग्न वगैरे झाल्याच्या नंतर पाहूयात म्हणलं.
हा
आता काही तुम्ही प्लॅनिंग मध्ये वाढवू नका, कारण शो जाईल ऑलरेडी सगळं प्लॅनिंग झालेलं होतं, सगळं बांधून झालं आणि मग एक्स्ट्रा आपण कुठून कुठून ते डोकं लावून उगाचच काढायचं, त्याच्यामुळे मग म्हटलं नको, मग वेगळंच काहीतरी झालं असतं म्हणून मग तो प्लॅनिंग आम्ही कॅन्सल.
हम्म. ते वेगळंच काहीतरी झालं असतं. हम्म.
तर त्यानंतर ना ट्रिमर विषयी बऱ्याच वेळा कमेंट चालत्या. ट्रिमर जसं की दाखवलं पण होतं, पण काही काही म्हणल्या की त्याचं आम्हाला तुम्ही यूज करून दाखवा की कसा त्याचा रिझल्ट आहे.
पण त्याला पण तीन महिने झाले, ते दोन अडीच तीन महिन्यापूर्वी दाखवलं होतं, त्याच्यानंतर नवीन फॅमिली मेंबर ऍड झाले, त्याच्यामुळे कमेंट येऊ राहिल्यात याच्याविषयी सुद्धा.
बऱ्याच वेळा आल्या, पण आम्ही पण म्हणजे हे केलं होतं, याच्यावर टाकलं होतं, पण आज म्हटलं चला वारंवार त्याच कमेंट्स येत आहेत तर उत्तर देणं जरुरी आहे, कारण फेस ट्रिमर आपल्याला प्रत्येक लेडीजला इन्स्टंट खूप उपयोगाचा आहे.
हो.
प्रत्येक वेळी आपल्याला काही फंक्शन असलं किंवा कुठं बाहेर जायचं असलं तर पार्लरमध्ये जाणं होत नाही, म्हणजे पॉसिबल नसतं, जवळ असलं तरी पॉसिबल होत नाही. आमचं तर खूपच लांब आहे, त्याच्यामुळे काही प्रश्नच नाही, आम्हाला हे घरामध्ये ठेवावंच लागतं. तर अगोदर सिस्काचे वगैरे पण ट्रिमर वापरलेले आहेत. तर तिथं सिस्का आणि कोणतं वापरलं होतं आणि वेनस दोन ब्रँडचे वापरले होते, पण त्याचं काय असं इतकं देतात ते वॉरंटी वर्षाची दोन वर्षाची, पण इतकं काही व्यवस्थित काम केलं नाही.
हो.
जाऊन त्यांनी रिपेअर पण करून दिलं, पण काही वाटलं नाही ते चांगलं.
हम्म.
आणि घरी आणल्याच्या नंतर पण एक दोन वेळा यूज केला की त्याचं म्हणजे जे थ्रेड असतात ना त्याची धार कमी झाली, त्याच्यामुळे त्याला आम्ही म्हणजे रेकमेंड करतच नाही तुम्हाला की घ्या म्हणून. ते चांगलंच नाही वाटलं आम्हाला, थोडंसं कमी रेटचं होतं. मला वाटतं व्हेनसचं सातशे रुपयाला होतं ना, आठशे, आणि सिस्काचं पण त्याच रेंजचं होतं काहीतरी आठशे.
आठशे. हजार रुपयाचं होतं ते.
हां, सिस्काचं हजार रुपयाला होतं, व्हेनसचं आठशे रुपयाला होतं.
हम्म.
दोन्ही यूज करून पाहिले, आवडले नाही. त्याच्यानंतर मी एक आहे ना दुसरी फॉरेन कंपनी माझं पण दाखवून, तर ते मी मागवलेले चार वर्षापूर्वी. ते चार वर्षापासून तसंच काम करतं. मी सत्तावीसशे रुपयाला ऑनलाईन मागवलं होतं उडीसाला असताना, तर अमेझॉनवरनं मी मागवलं होतं. तर स्वातीला मी म्हटलं की आपण त्याच टाईपमध्ये बघू, पण ते काही त्याच्यावरती आता अवेलेबल नव्हतं, म्हणजे अमेझॉनवरती अवेलेबल नव्हतं. तर मग आम्ही त्याचीच तीच डिझाईन आहे सेम आणि तसंच मॉडेल आहे, पण हे फिलिप्सचं आहे.
एक सहा महिने झाले याला, पण पाच हा पाच महिने झाले याला, पण अजून म्हणजे छान आहे याचा रिझल्ट. तर तुम्ही कोणत्या पण कंपनीचं घेऊ शकता, असं काही नाही. पण आता हे फिलिप्स कंपनीचा ब्रँडच आहे आपल्या सगळ्याकडेच, म्हणजे चालतंय. तर
तर हे पहा, हे अशा पद्धतीचं ट्रिमर आहे हे, म्हणजे याला हे अशा पद्धतीचं हे दिलेलं आहे. रेझर नाहीये, खूप सॉफ्ट आहे चालायला. इथनं पाठीमागं हे पहा, असा सेल टाकायचा संपल्याच्या नंतर, चार्ज वगैरे याला काही नाहीये, आणि सिम्पल बंद करून घ्यायचं. आता याला ऑन करून दाखवते मी. ते पहा, इथे एक लाईट दिलेली आहे साईडला, जेणेकरून आपल्याला आपले अनवॉन्टेड हेअर लाईटमुळे दिसून येतील, छोटे छोटे कधी कधी दिसत नाहीत. आणि काही नाही, सिम्पल आपल्याला आपल्या फेसवरती राऊंड राऊंड मी आता हातावरती चालून दाखवते पहा तुम्हाला. आता इथं जे छोटे छोटे माझे हे केस आहेत ह्या ठिकाणी मी क्लीन करून दाखवते हातावरचे. फक्त असं असं आपल्याला गोल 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 हलक्या हाताने फिरवायचे. खूप इझी असे निघतात. तर तुम्हाला दाखवते आता इथं पहा जवळनं एवढा भाग मी क्लीन केलाय, तर इथं काहीही कुठलेही केस राहिलेले नाहीत, पण इथं आहेत. आणि हे केस ना आतमध्ये याच्यामध्ये जमा होतात. हे पहा इथं छोटे छोटे हे जमा झाले, तुम्हाला दिसत असतील जवळनं हे. तर याला क्लिनिंगसाठी त्यांनी एक ब्रश दिलेला आहे, याच्यामध्ये याचं वॉरंटी कार्ड पण आहे. मला वाटतं एक वर्षाची वॉरंटी आहे ना स्वाती याची.
हम्म.
एकवीसशे पंच्याण्णव रुपयाचं आहे हे. तुलाच लक्षात नव्हतं बघ. याचा ब्रश कुठे गेला? तू वरती क्लीन करून ठेवला का?
हा, वरच राहिला इथे.
अच्छा, तर छोटासा ब्रश आहे आता वरती बेडरूममध्ये, त्या ब्रशनी फक्त आपल्याला हे क्लीन करून ठेवून द्यायचं. हे आतमध्ये पण केस गुंतलेले असतात छोटे छोटे, तर इथं पण क्लीन करून व्यवस्थित असं आपल्याला याला क्लीन करूनच ठेवायचं, जेणेकरून काय होतं ते केस अडकतात त्याच्यामध्ये आणि नेक्स्ट टाइम आपल्याला क्लीन करायला प्रॉब्लेम येतो. मग त्याच्यामुळे जेव्हा पण याचा वापर होईल त्यावेळेस याला क्लीन करणं खूप गरजेचं आहे.
तर हे स्ट्रीमर आहे ना वेगळ्या वेगळ्या शेपमध्ये आहे, तर रेझरमध्ये पण आहे, पण रेझरचं कसं आपण यूज केल्याच्या नंतर कधी कधी आपल्याला म्हणजे ते सहन नाही झालं की क्रॅशेस येतात.
कट होतं बऱ्याचशा ट्रिमरने होतं.
हा,
मागच्या वेळेस कसं होतं ना, तर त्याला असं उभं ब्लेड होतं, तर ते त्यांनी कट व्हायचं.
तर चेहऱ्यावरती ना हेच ठीक आहे. आपल्याला कधी इमर्जन्सी अपर लिप्स करायचे म्हटलं, फोर हेअर करायचे म्हटलं, इकडच्या साईडला थोडेसे अनवॉन्टेड हेअर असले की ते चेहऱ्यावर ना एकदा फिरवला ना की चेहऱ्याचा एक वेगळाच ग्लो येतो विदाऊट फेशियल करता. त्याच्यानंतर आपले जे गालावरचे अनवॉन्टेड हेअर असतात तिथं पण आपण हे यूज करू शकतो. मानेवरती म्हणजे फक्त चेहऱ्यासाठीच, बाकी आपण याचा कुठं हातावरती वगैरे नका यूज करू, कारण खूप नाजूक आहे हे जे आहे ना, हे खूप नाजूक आहे.
थ्रेडिंग साठी नाहीये कारण
ज्याचा आपण याचा आपण जितका वापर केअरफुली करू तितक्यात जास्त दिवस ते जाणार आहे. त्याच्यामध्ये भरपूर आहे फिलिप्समध्ये व्हरायटी, कोणतं पण यूज करू शकता, पण अकॉर्डिंग टू हे आम्हाला फार आवडलं, कारण या शेपचं सेम ॲज it is माझ्याकडे आहे ब्लॉसल्स कंपनीचं, तर ते मी बऱ्याच वर्षापासून यूज करते, त्याच्यामुळं हे आम्हाला तिथं दिसलं, त्याच्यामुळे मी स्वातीला म्हटलं हेच घेऊन टाक. खूप स्मूथ आहे चालायला, चेहऱ्यावरती कुठल्याही प्रकारची आग वगैरे होत नाही, रॅशेस वगैरे येत नाही, असं काहीच वाटत नाही की चेहऱ्यावरती हे चालतंय म्हणून, बिलकुल नाही, खूप मस्त आहे.
तर बऱ्याच दिवसाच्या तुमच्या कमेंट्स येत होत्या की ताई ब्लाऊज कटिंग दाखवा, ब्लाऊजचं पेपर कटिंग दाखवा. तर आज आपण थर्टी फोर साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करून पाहणार आहोत. जर तुम्हाला आवडलं तर या पद्धतीने नक्की तुम्ही स्टिच करू शकता. तर सर्वात अगोदर आपल्याला ब्लाऊजची उंची टाकायची. ब्लाऊजची उंची सपोज चौदा असली तर एक इंच त्याच्यामध्ये एक्स्ट्रा ॲड करायचं, तेरा असली तर एक इंच त्याच्यामध्ये एक्स्ट्रा ॲड करायचं. तर जास्त ताई स्टिचिंग करतात त्यांना तर माहितीच आहे. तर इथे ब्लाऊजची उंची आहे आपली चौदा, तर मी इथं पंधरा इंचावरती एक मार्किंग करून घेत आहे. त्यानंतर जिथं मार्किंग केली तिथनं एक सरळ लाईन ड्रॉ करून घेत आहे मी. त्यानंतर आपल्याला इथं आर्महोलचं आणि शोल्डरचं माप टाकायचं. तर सगळ्यात अगोदर इथं मी शोल्डरचं माप टाकत आहे. तर हा डीप नेक आहे त्याच्यामुळे मी इथं शोल्डरचं माप पाच इंचवर टाकलेलं आहे आणि आर्महोल साडेपाच घेतलेला आहे. डीप नेक जर नसेल तर जास्त घेतलं तरी चालेल, पण डीप नेक असलं तर आपल्याला थोडंसं कमीच घ्यावं लागतं. तर पाच इंचावर आर्महोल आणि साडेपाच पाच इंचावर शोल्डर आणि साडेपाच इंचावरती आर्महोल लक्षात घ्या नीट टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्या चेस्टचा फोर्थ पार्ट आपल्याला टाकायचा. तर चौतीसचा फोर्थ पार्ट आहे साडेआठ इंच. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोन इंच एक्स्ट्रा ॲड केलेला आहे मार्जिनसाठी. त्यानंतर इथं अर्धा इंचावरती आपल्याला एक मार्किंग करून घ्यायचं आणि आणि वरती तिरकी अशी सरळ लाईन करून घ्यायची आणि नंतर आपल्याला इथं आर्महोलचा शेप देऊन घ्यायचा अगदी मस्त असा. त्यानंतर खाली कमरेचं माप आपल्याला टाकायचं. तर कमरेचं माप इथं टाकलेलं आहे सात इंचावरती आणि दोन इंच एक्स्ट्रा मार्जिन घेतलेली आहे. आता हे आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर कमरेचा जो फिटिंगचा पॉईंट आहे त्याचं निम्म करायचं आपल्याला. तर साडेतीन इंचावरती आपल्याला पुन्हा एक पॉईंट देऊन घ्यायचा आणि वरती चार इंचावरती आपल्याला टक्स मारायचा. साईडने अर्धा अर्धा इंच सोडणार आहे मी, जास्त नाही, कारण
डीप नेक आहे त्याच्यामुळे टक्स आपल्याला अर्धा अर्धा इंचचाच घेतलेला ठीक राहील. तर इथं आपला पार्ट बॅक पार्ट रेडी झालेला आहे. आता याची मी कटिंग करून घेते. आता आपण फ्रंट पार्ट कट करूयात. तर बॅकचा नेकसुद्धा कट करून दाखवते. तर वरच्या साईडने मी इथे ना दोन इंच घेणार आहे आणि खालच्या साईडने अडीच इंच घेणार आहे. तर इथे पाहू शकता दोन इंचावरती मी एक मार्किंग करते आणि खालच्या साईडने इथं पहा अडीच इंच घेऊन ना सिंपल असा बॉक्स बनवून आपल्याला शेप देऊन घ्यायचा जसा पाहिजे तसा. त्यानंतर आता आपण करूयात फ्रंट पार्ट कटिंग. तर as it is back part आहे तो एका पेपरवरती ठेवून घेतलेला आहे. खालच्या साईडने मी इथं अर्धा इंच सोडलेला आहे इथं पहा, आणि अर्धा इंच सोडून वरती बॅक पार्ट ठेवलेला आहे अशा पद्धतीने. आणि इथं पुढं सुद्धा आपल्याला अर्धा इंच सोडून घ्यायचा आहे, म्हणजे इथं पुढं आणि इकडच्या साईडला दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच सोडून आपल्याला हा बॅक पार्ट ठेवायचा आहे. दोन्ही साईडला मी मार्किंग करून घेतली आहे. इथे तुमच्या लक्षात येण्यासाठी मी लाईन ड्रॉ करून घेते. अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडने सोडल्याच्या नंतर ॲज it is हा पेप ही जी बॅक साईडचं आपली कटिंग होती ती आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे या पद्धतीने. त्यानंतर आर्महोलचा शेप बॅक फ्रंट पार्टला देण्यासाठी इथं पहा मी पेन्सिल एक शार्प पेन्सिल घेऊन येणार एक डॉट असा हे केलेला आहे जेणेकरून तो खालच्या पेपरवरती उठेल आणि त्यानंतर आर्महोलचा मी शेप देऊन घेत आहे. आर्महोलचा शेप दिल्याच्या नंतर प्रिन्सेस कटच्या टक्ससाठी आपल्याला एक्स्ट्रा घ्यावं लागतं. तर वरच्या साईडने अर्धा इंच मी घेत आहे आणि खालच्या साईडने आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आणि नंतर हे जॉईंट करून घे घेऊन आपल्याला याची कटिंग करायची आहे. त्यानंतर मी हे कट करून घेणार आहे आणि नंतर आपण टक्स पॉईंट देऊयात. तर इथं पहा साडेतीन इंचावरती मी एक मार्किंग केलेलं आहे. हे आपल्याला प्रिन्सेस कट प्रिन्सेस कटच्या टक्ससाठी मी हे मार्किंग केले आणि वरच्या साईडने आपल्याला जो बस्ट पॉईंट असतो तो मी दहा इंचावरती देणार आहे.
नंतर हा पॉईंट जॉईंट करायचा.
इथं पहा इकडं काही कुठं माप दिलेलं नाहीये, डायरेक्ट इथून इकडं फक्त अर्धा इंच वरती ने. आता याला आपण कट करून घेऊयात. तर इथं पहा आपले दोन पार्ट तयार झालेले आहेत. हे आता आपल्याला फ्रंट नेक तयार करायचा. तर फ्रंट नेक सुद्धा याचं डीपच ठेवणार आहे मी. तर आता इथं फ्रंट नेकची कटिंग करायची आहे. तर ही जी लाईन ड्रॉ केलेली आहे गळ्याच्या साईडनी ती सोडून आपल्याला माप टाकायचं आहे. तर वरच्या साईडने मी दोन इंच घेत आहे इथं पहा, आणि खालच्या साईडनी जी रुंदी आहे ती अडीच इंच टाकणार आहे. गळ्याची जी खोली आहे ती सात सात इंच घेतलेली आहे, म्हणजे बनवून तो सहा इंच होणार आहे. तर ही साईडची पट्टी आहे ती सोडून माप टाकले, पुन्हा सांगते. नंतर बॉक्स करून आपल्याला जसा शेप पाहिजे तसा आपण देऊ शकतो गळ्याला.
तर इथं पहा, आपलं थर्टी फोर साईजचं प्रिन्सेस कटचं ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. पुढच्या साईजचा गळा मी कट करून घेतलेला आहे. तर बाहीची कटिंग आपण एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल.